आठवणीनिमित्त हा हुतात्मा दिन पाळला जातो आणि या दिना दिवशीच खऱ्या अर्थानं याची सुरुवात Kolhapur मधून होतीये.
गेल्या अनेक वर्षापासून सीमा लढा प्रलंबित आहे आणि या सीमा लढ्याकडे महाराष्ट्र सरकारचं दुर्लक्ष आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारनं सीमा लढ्याकडे लक्ष देऊन महाराष्ट्र एकीकरण समिती किंवा marathi भाषिकांना न्याय द्यावा या मागणीसाठी आज कोल्हापुरात महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात येत आहे.
या ठिकाणी मला शासनाला बजावाच वाटतंय की या ठिकाणी आपण जागृत व्हा आणि तात्काळ या ठिकाणी ही केस जलदगती कोर्टामध्ये चालवून निकाल ताबडतोब द्या की जेणेकरून या बेळगाव, भालकी, बिदर या भागातल्या लोकांना महाराष्ट्रीयन म्हणून, म्हणजे आज आम्ही महाराष्ट्रीयन म्हणूनच जगतोय.
कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे सगळे अ, सीमा भागातील नागरिक आहेत ते आंदोलनाला बसले आहेत. चलो Kolhapur बेळगावचं संयुक्त महाराष्ट्राचं हे धरणं आंदोलन करण्यात येत आहे. खरं तर अनेक वर्षापासून हा लढा प्रलंबित आहे. अ, marathi भाषिकांचा अन्याय होत आहे, त्यामुळे आता महाराष्ट्र एकीकरण समिती किंवा सीमा भागातील नागरिक आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि अ, महाराष्ट्रभर ते आता आंदोलन करण्यात करत तर महाराष्ट्र सरकारने या अ, सगळ्या लढ्याकडे लक्ष द्यावं आणि आम्हाला महाराष्ट्रात घ्यावं अशी या मागणी करण्यात आलेली आहे आणि या यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे.
त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारनं यांना वेगवेगळ्या सुविधा, म्हणजे खऱ्या अर्थानं आरोग्याची सुविधा सुद्धा पुरवण्याची भूमिका जाहीर केली, परंतु त्याची कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी झालेली नाही.
आणि अ, कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू असून अ, म- महाराष्ट्र सरकारनं लक्ष द्यावं अशी मागणी करण्यात येत आहे.
आणि ही अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे, महाराष्ट्रामध्ये ही आली पाहिजे. कारण या सगळ्या लोकांची मानसिकता आहे की आम्ही marathi आहोत, आम्ही मराठीच राहणार आणि मराठीच जगणार.
आपल्यासोबत बोलण्यासाठी अ, येथील महा सीमा भागातील काही व्यक्ती आहेत. काय सांगाल, आज तुम्ही कोल्हापुरातून आंदोलन करताय, नेमकी मागणी काय आहे?
आणि त्याकरताच आम्हाला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपण समाविष्ट करून घेतलं पाहिजे.
आम्ही गेली एकोणसत्तर वर्ष सर्व लढे, सत्याग्रह, साराबंदी, अमरण उपोषण, पद मोर्चे सर्व काही केलं.
आणि यासाठी खऱ्या अर्थानं या ठिकाणी दिली जाहीर पाठिंबा दिलेलाच आहे Kolhapur जिल्ह्यानं, परंतु हा वनवा मुंबईपर्यंत येण्याची ग्वाही या निमित्ताने देतो.
त्यानंतर महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्यांच्या चर्चेतूनही कुठलाच निष्पन्न झाला नाही प्रश्न निकालाच्या दृष्टीनं.
धन्यवाद.
त्यावेळी महाराष्ट्र सरकारनं दोन हजार चार साली चंद्रचूड समिती नेमली गेली आणि चंद्रचूड समितीचा अहवाल आल्यानंतर महाराष्ट्र सरकार कोर्टात गेलं आणि महाराष्ट्र सरकार कोर्टात गेल्यानंतर दोन हजार चौदा पर्यंत याची सतत सुनावणी व्यवस्थित चालू होती आणि दोन हजार चौदा नंतर या सुनावणीत खंड पडला आणि दोन हजार चौदा साली जे लोढा म्हणून अधिकारी आमचे जज होते, त्या लोढाने एक कमिशन नेमलं गेलं आणि ते कमिशन म्हणजे काश्मीरचे हायकोर्टचे न्यायाधीश यांची नेमणूक करून महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या साक्षी पुरावे घ्यायचे ठरले.
महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्राची लढाई पन्नास नव्हे, त्याची सुरुवात Kolhapur आतून होत आहे. आता महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांची चर्चा झाल्यानंतर पहिल्यांदा कोल्हापुरातील सर्व पक्षीय प्रत्येक पक्षातील एक व्यक्ती या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त आणि त्यानंतर त्यानंतर समितीचे पदाधिकारी या ठिकाणी आपल्याला मनोगत व्यक्त करून म्हणून आपल्याला निवेदन द्यायचं आहे. यानंतर
त्याप्रमाणे महाराष्ट्र सदनामध्ये एक कोर्टही बसलं होतं आणि तिची सुनावणी चालू झाली होती. पण कर्नाटक सरकारनं आरमोठेपणाची भूमिका घेऊन दोन हजार एक बारा आहे म्हणून एक अर्ज भरला सुप्रीम कोर्टामध्ये आणि त्यामध्ये असं म्हटलं की हा प्रश्न कोर्टाला अधिकार नाही आहे आणि दुसरं संसदेला अधिकार असल्यामुळे हा प्रश्न संसदेत सोडावा अशी मागणी केली. आणि दुसरं त्यांनी असं एक <clears throat> त्यांनी मागणी केली होती की साठ वर्षानंतर कोर्टात आल्यानंतर कालबाह्य झालेला प्रश्न तुम्ही कोर्टात आणू नये. त्याची <clears throat> त्या संदर्भात दोन वेळा तारीख पडली होती आणि त्यावेळी सुप्रीम कोर्ट आमच्या हायकोर्टचे आमचे जज वकील हरीश साळवे साहेब यांनी दोन वेळा मुदत घेऊन कोर्टाकडे मागणी केली होती की तो बारा आयवर आम्हाला चर्चा करायची आहे. त्यावेळी त्यांनी चर्चा केली नाही आणि त्यानंतर कुठल्याही स्वरूपाची सुनावणी झाली नाही. आणि ज्या आता या आठ दहा वर्षामध्ये कर्नाटक किंवा महाराष्ट्राचे जजेस झाले त्यामुळेही लांबणीवर पडले. तर आमचं आज सीमा भागातील जनतेची मागणी आहे की हा प्रश्न लवकरात लवकर सोडून घ्यायचा असेल तर एखादी खंडपीठाची मागणी महाराष्ट्र सरकारनं करावी आणि स्वतंत्र खंडपीठासमोर याची सुनावणी करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा. नसेल तर आज आमच्या याचे आसाम आणि मेघालयाचा प्रश्न जसा सोडवला बाहेर कोर्टाच्या बाहेर, तसं केंद्रानं सोडवावं आणि तो केंद्राला अधिकार आहे. कोर्टात जरी प्रश्न राहिला तरी आसाम मेघालयाचा कोर्ट त्यांनी कोर्टाच्या बाहेर सोडवलेला आहे, हाही सोडवावा ही आग्रहाची मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि महाराष्ट्र सरकारनं गांभीर्यानं सुनावणीत लक्ष घालावं ही आमची मागणी. आणि ही Kolhapur चालू आहे, कारण आतापर्यंत Kolhapurच्या जनतेनं बेळगावकरांना मोठा आधार दिला आहे. म्हणून आम्ही आज Kolhapur, सांगली, सातारा अशा स्वरूपाचं आंदोलन घेऊन आम्ही महाराष्ट्राच्या जनतेकडे एक विनंती करणार आहोत की तुम्ही तुमच्या लोकप्रतिनिधींना दडपण आणा की हा प्रश्न सोडवून घेण्यासाठी महाराष्ट्र सरकारवर दडपण आणावं.
आता याची पुढील भूमिका तुमची काय असणार आहे?
आम्ही आता जी तज्ज्ञ कमिटी आणि उच्चाधिकार समिती, उच्चाधिकार समिती म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्व पक्षाचे प्रमुख यांची एक कमिटी आहे, त्या कमिटीची बैठक घ्यावी आणि त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी कोर्टासंदर्भात. न होऊन मग पुढचं आंदोलन आम्हाला जाहीर करावं लागेल.
कारण तुम्ही आता महाराष्ट्रभर आंदोलन करणार आणि मुंबईला देखील धडक देणार आहात.
होय, मुंबईत देणार आहोत, पण पहिल्यांदा उच्चाधिकार समिती ज्यांना आम्ही सर्वाधिकार दिलेला आहे महाराष्ट्राच्या सर्व पक्षाच्या लोकांना, त्यांची पहिल्यांदा मिटिंग घ्यावी आणि त्यांच्या मिटिंग मधून जे काय पुढचं होईल धोरण ते आम्हाला ठरवावं लागेल.
तर आपण बघितलं की मोठ्या प्रमाणात या भावना आहेत त्या त्या सीमा भागातील लोकांनी व्यक्त केल्या आणि अ, महाराष्ट्र सरकारनं याकडे लक्ष देऊन सीमा भागातील अ, लढ्याला न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.
सरकारला जागृत करून हा प्रश्न लवकरात लवकर निकाली लागावा, कारण आमच्या तीन पिढ्या बाद झाल्या. आम्ही आज Kolhapuraतून सुरुवात करतो आहोत. याचा पुढचा कार्यक्रम आमचा प्रत्येक महिन्यामध्ये एका जिल्ह्यात जागृती निर्माण करण्यासाठी म्हणून आम्ही अशा प्रकारचे आंदोलन करणार आहोत. आणि त्या दृष्टीनं याच्यानंतर सांगली, सातारा, पुणा आणि शेवटी एक मेला मुंबई इथं हा कार्यक्रम घ्यायचा आमचा विचार आहे. कारण एक मे हा महाराष्ट्र दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्र साजरा करते, परंतु आम्हाला ते भाग्य लाभलेलं नाही आहे. ते भाग्य आम्हालाही लाभावं या दृष्टीने आम्ही ही मागणी घेऊन मुंबईला जाणार आहोत आणि हा प्रश्न लवकरात लवकर सोडून घ्यावा अशी आमची इच्छा. बेळगाव कर्नाटक सीमा, महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न हा गेली अडुसष्ट वर्ष प्रलंबित आहे. हा प्रश्न एकोणीसशे छप्पन साली त्यावेळेला भाषावार प्रांतरचनेप्रमाणे आम्हा marathi भाषिकांना महाराष्ट्रात सामील करणे गरजेचं होतं, पण अन्यायानं आम्हाला कर्नाटकात घा-, घातल्यामुळं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. या अडुसष्ट वर्षामध्ये आम्ही वेगवेगळी आंदोलनं केली, पण हुतात्मे दिले, कारावास भोगला, साराबंदीसारखी आंदोलनं केली, पण त्याच्यामुळे यश न मिळाल्यामुळे आणि केंद्र सरकारनं आमच्याकडे लक्ष न दिल्यामुळे महाराष्ट्र सरकारनं आमचा हा प्रश्न घेऊन दोन हजार चार ला सुप्रीम कोर्टामध्ये दावा दाखल केलेला आहे. आज दावा दाखल करून वीस वर्ष झाली, पण या दाव्याची सुनावणी योग्य प्रकारे चाललेली आहे असं आम्हाला वाटत नाही, सीमावासियांना वाटत नाही. आणि त्यामुळंच ही दा-, सुनावणी लवकरात लवकर घेऊन साक्षी पुरावे लवकरात लवकर नोंदवून आमची महाराष्ट्राची बाजू, marathi माणसाची बाजू कशी भक्कम आहे याचे पुरावे सहित आम्ही दिलेले आहेत. आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्र सरकारनं हा प्रश्न लवकरात लवकर मोकळा करून घ्यावा आणि त्या वकिलांच्या पाठीमागे लागून ही केस लवकरात लवकर सुटेल, मो-, मोकळी होईल या दृष्टीनं पाहावं. कारण कर्नाटक सरकार माझ्या नावाला एकाच मतावर ठाम आहे, परंतु महाराष्ट्रातलं सरकार जर पाहिलं तर प्रत्येक वीस पंचवीस वर्षांनी एकदा त्यांची मतं बदलतात की काय अशा प्रकारची शंका निर्माण झालेली आहे. कारण एकोणीसशे छप्पन पासून एकोणीसशे साठ पर्यंत मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, त्यामध्ये बेळगाव सुद्धा होतं. पण महाराष्ट्राला मुंबई मिळाल्यानंतर बेळगाव तिथंच कर्नाटकात राहिलं. एकोणीसशे साठ पासून एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पर्यंत खेडे घटक, भौगोलिक सलगता, भाषिक लोकेच्छा आणि बहुभाषिकता या चार तत्वांना हा प्रश्न सोडवावा अशी मागणी महाराष्ट्र करत होतं. परंतु केंद्रानं भूमिका काय घेतली की दोन मुख्यमंत्र्यांच्या चर्चेतून हा प्रश्न सोडवावा, पण चर्चा होऊ शकली नाही आणि हा प्रश्न चर्चेतून सुटत नाही हे लक्षात आल्यानंतर महाराष्ट्र सरकारनं दोन हजार चार साली चंद्रचूड समितीच्या अहवालाप्रमाणे म्हणजे घटनेच्या एकशे एकतीस कलम ब प्रमाणे हा दावा महाराष्ट्र सुप्रीम कोर्टात दाखल केला. परंतु आज वीस वर्ष झाली या दाव्याचा निकाल लागलेला नाही आहे. त्यामुळे आम्हाला वाटतं की महाराष्ट्र सरकार या प्रश्नाबद्दल गंभीर आहे की नाही.